आता सध्या वातावरण जे आहे हे सडन चेंज झालेला असतो वातावरणामध्ये. पावसाळ्यानंतर सडन हिवाळा, हा जेव्हा सीझन चेंज होतो, या सीझन चेंज झालेल्या काळामध्ये सर्दी खोकला साधारणतः मुलांमध्ये व्हायरल फिवर्स यामुळे याचं प्रमाण जास्तीत जास्त प्रमाणात दिसतं आणि हा आजार जास्त लहान मुलांमध्ये आणि वयोवृद्ध जे एक्स्ट्रीम्स ऑफ एज आहेत यामध्ये याचं प्रमाण जास्त असतं. त्यामुळे ह्या आजारासाठी प्रतिबंधात्मक उपाय म्हणून लहान मुलांना वारंवार स्वच्छतेसंदर्भात त्यांचे हँड वॉशिंग असेल, ज्यावेळेस त्यांना शिंक येते, नाक साफ करण्याचे वारंवार सांगतो आपण, त्यांना त्यांचा स्वच्छ रुमाल बाळगायला सांगावा. तो रुमाल इतर कुठल्याही कामासाठी वापरू नये, कारण की जे शिंकतात मुलं त्याचा बाजूच्या परिसरामध्ये हवेमध्ये प्रसार होतो आणि त्याच हवेमधनं ते दूषित हवेमधून दुसऱ्या मुलांना, लहान मुलांना, इतर व्यक्तींना त्याचा आजार पसरण्याचे प्रमाण जास्तीत जास्त असते. त्यामुळे ज्या वेळेस आपल्याला शिंक येते किंवा आपण नाक साफ करतो शिंक, त्यावेळेस आपण स्वच्छ रुमालाचा वापर करावा. याच्याबद्दल आपले प्रतिबंधात्मक उपाय आहेत. आणि ज्यावेळेस आपल्याला हे सर्दी, खोकला आणि व्हायरल आहे अशी जाणीव होते, त्यावेळेस तातडीने आपण जवळील रुग्णालयात उपचारासाठी जावे आणि जो संबंधित डॉक्टरांनी त्याबद्दल जो उपचार देतील त्या पद्धतीने औषधं आणि हे घ्यावीत. गरम पाण्याची वाफ जी मुलांना आपण देतो ही देखील तितकीच आवश्यक आहे. गरम पाण्याच्या गार्गल्स मीठ टाकून घरच्या घरी देखील त्यांनी गार्गल्स कराव्यात, जेणेकरून त्यांना जे घशाचा आजार आहे तो तिथे सुदिंग इफेक्ट जाणवतो.